हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कारल्याची भाजी न खाणाऱ्यांसाठी अशी कारल्याची भाजी केली तर बिलकुल कडू लागणार नाही. कारलं म्हटलं की सगळ्यांची तोंड वाकडी होतात हे खरं आहे, पण कारलं तितकंच आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. काही जण तर रोज सकाळी उठून ह्या कारल्याचा ज्यूस पितात. चला तर आपण ही कारल्याची भाजी कशी करायची ती बघू. हे बघा, ही गावठी कारली आहेत, मला मिळालेली आहेत. हे आधी मी चिरून घेते आणि मग दाखवते काय करायचे ते. हे बघा, ही कारली चिरून घेतली मी अशी, लहान मोठी होती म्हणून काही अशी काही अशी चिरले. आता मी ह्यात हे बघा, ही अशी चिरलेत ना, ह्यात मीठ भरते. मीठ भरून मग आपण ती उकडायला ठेवणार आहोत. ह्यात थोडं थोडं मीठ भरायचं. बऱ्याच जणांना कारला आवडत नाही, पण कारलं खावं. अशा पद्धतीने कारलं केलं तर ते अजिबात कडू लागत नाही. हे बघा, आता हे झालं. मी आता हे उकडून घेते, उकडायला ठेवते. म्हणजे जसं आपण इतर बघा, इकडे मी कढईवर चाळण ठेवली, जसं आपण काही उकडतो वस्तू तसं. आता हे कारलं मी उकडायला ठेवते. 10 मिनटं कारलं उकडू द्यायचं चांगलं, म्हणजे त्यातला कडवटपणा निघून जातो. हे आपण आता चांगलं उकडू देऊ. हे बघा, आता हे कारलं उघडून बघते मी, शिजलं आहे का. हे बघा, अगदी 10 मिनटात कारलं छान मऊ शिजतं असं शिजवायला वाफवायला ठेवलं की. आता हे 2 मिनटं जरा गार होऊ देऊ आपण. कारलं गार झालं आहे हे. आता मी ह्यात काय काय घालणार आहे बघा. हे चिंच भिजत घातली होती. कारलं जेव्हा शिजायला घातलं वाफवायला तेव्हा ही थोडी चिंच भिजत घातली होती, त्याचा हा कोळ घालणार आहोत आपण ह्या कारल्यामध्ये. हा थोडासा गूळ, हे वाटण आहे आपलं नेहमीच्या भाज्यांचं असतं ते. मीठ घालायचं आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं. हे बघा, शेंगदाण्याचं कूट चांगले मोठे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं. हे बघा.
गूळ घातला, मीठ घालते. मीठ थोडं घालायचं कारण आपण वाफवताना त्या कारल्यामध्ये मीठ भरलं होतं. आता मसाला घालते मी त्यात, काय काय घालायचं आहे बघा.
ह्या मुलीने तुमच्या मुलीचे सगळे अधिकार, सगळे हक्क
मसाला घातला, हळद घातली आणि हा गरम मसाला घातला.
काय केलंय?
आता हे मी कारल्यामध्ये भरून घेते सगळं.
आता मला बरोबर सॉरी, मी चुकून केलं, मी हे करायला नको होतं.
कारलं भरून घेते मी.
हो ना?
आणि एकीकडे कढई ठेवली मी तेल तापायला.
होतं.
हे बघा.
मला तुमचा पूर्ण विश्वास आहे, हे तू मुद्दाम नवीन ड्रेस आज घातला. तू शुभ्राचा ड्रेस का घातला? प्लीज सांग.
अगस्त्य, तू तिची बाजू घेऊन बोलतोय. What you mean की ती असं करणारच
हे बघा. हे असं भरून घेतलं मी.
ते केलेलं दिसत नाहीये तुला? I mean, dad doing this is fine, but you also.
शुभ्रा, माझ्या म्हणण्याचा अर्थ हे आहे की श्री मुद्दाम असं नाही वागणार, माझा विश्वास आहे त्याच्यावर. ती का असं वागेल सांगा मला.
भरून झालं सगळं.
श्री, प्लीज बोल. तू नाही बोललीस ना तर सगळ्यांना वाटेल की तू मुद्दाम केलंयस.
ती कशाला बोलते? एवढी माती खाऊन आली आहे आणि आता पुतळ्यासारखी उभी आहे इथे. ती कशाला बोलेल?
जिरं मोहरी घातलं मी. हे मसाला आपण टाकलाच, भरलाच आहे त्या कारल्यामध्ये, पण थोडासा रंग येण्यासाठी अजून एक थोडासा मसाला घातला. आणि हे कारलं घातलं. बारीक गॅस करून चांगलं परतू द्यायचं हे कारलं. हे बघा, हे नुसतं तेल मसाल्यावर ते कारलं छान परतू द्यायचं. थोडंसं अगदी त्या वाटणाच्याच भांड्याला चिकटलेलं वाटण काढून घेण्यासाठी हे पाणी एवढं घातलं आपण त्यात.
हे असं कारलं अशा पद्धतीने करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. मैत्रिणींना तुम्ही कसं कारलं बनवता तेही सांगा मला. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, ही अशी कारल्याची भाजी.